Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
मालमत्तेविरुद्ध गुन्हे, उमरगा पोलीस ठाणे. फिर्यादी नामे संभाजीराम साबणे, वय चौतीस वर्ष, राहणार गौतम नगर, उमरगा, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव यांची अंदाजे पन्नास हजार रुपये किमतीची मोटरसायकल क्रमांक एम एच पंचवीस ए एन चोपन्न चौदा ही दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी बारा वाजून दहा मिनिटा वाजता सु H D F C bank Umarga A T एमच्या समोरून अज्ञात व्यक्तीने चोरून नेली. अशा मजकुरांच्या फिर्यादी नामे संभाजी साबणे यांनी दिनांक सव्वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या प्रथम खबरेवरून उमरगा पोलीस ठाणे येथे भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन उपकलम दोन अन्वये गुन्हा नोंदविला आहे. प्रतिनिधी सागर चौगुले, व्हॉइस रिकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.